चाल पोरी, आज आपण पितृपक्ष थालीमध्ये बनवल्या जाणाऱ्या 7 भाज्या बनवणार आहे. प्रत्येकाला हा दिवस नकोसा वाटतो, पण प्रत्येकाच्या जीवनामध्ये हा दिवस येतो. त्याला आपल्या पित्रासाठी पितर ताट बनवावंच लागतं. आजपर्यंत आपले आई वडील ही परंपरा जपत आले होते, पण वेळ आता आपल्यावर आलेली आहे. पितर का करतात? आपल्या पूर्वजनांचा आशीर्वाद आपल्याला भेटण्यासाठी पितर घालावे लागतात. बघ पोरी, आज आपण इथं 7 भाज्या घेतलेल्या आहे. भाज्यामध्ये जास्त प्रमाणात हिरव्याच भाज्या असायला हव्या. आता इथं आपण एक वाटण तयार करणार आहे. वाटणामध्ये हिरवी मिरची, अद्रक, जिरं, कोथिंबीर हे जे वाटण आहे ते मिक्सरमध्ये आबडधोबड दळून घ्यायचं. बघ पोरी, पितरांसाठी भाज्या बिना कांदा लसूण बनवल्या जातात. इकडे बघ पोरी, आता पहिले जे कारला आहे त्याला मीठ टाकून घे, म्हणजे कसं बाकीच्या भाज्या होईपर्यंत त्याला पाणी सुटेल. आता ठेव गॅसवर कढई, कढईमध्ये टाक तेल, तेलात टाक जिरं, हिरवी चटणी, हिंग, फोडणी खमंग होऊ द्यायची आणि त्यात मेथीची भाजी टाकायची. समजून घे पोरी, जेव्हा पण ह्या 7 भाज्या बनवल्या जातात त्याची तयारी अगोदरच आदल्या दिवशी केली जाते. म्हणजे कसं ज्या दिवशी पित्र असणार त्या दिवशी धावपळ होणार नाही. आता इथं मेथीची भाजी नरम झाली की त्या शेंगदाण्याचा कूट टाकायचा. शेंगदाण्याचा कूट टाकला की भाजी चवदार लागते. आता टाका थोडंसं मीठ. ध्यानात घे पोरी, मेथीची भाजी करताना मीठ कमीच टाकायचं, नाही तर होऊ दे खारट. मेथी आणि शेंगदाण्याचा कूट चांगला परतू द्यायचा, नंतर ओलं खोबरं टाकायचं. ओलं खोबरं टाकल्यानंतर पण भाजी थोडीशी परतायची, नंतर एका प्लेटमध्ये काढायची. 7 पराती भरवायचे नाही पोरी, एका प्लेटमध्ये 7 भाज्या टाकायच्या. मेथीची भाजी काढली की त्याच कढईमध्ये थोडंसं तेल टाकायचं. तेल टपलं की टाका राई, जिरं, कढीपत्ता. तडतड व्हायला लागलं की लगेच भेंडी टाकायची. भेंडी टाकणं झालं की ते पहिले खरपूस परतून घ्यायची, नाही तर फोडणी करायच्या अगोदरच भेंडी भाजून घ्यायची, म्हणजे नंतर फोडणी दिल्यानंतर भेंडी जास्त परतावं लागत नाही. आता टाका हिरवं वाटण, मीठ. बघ पोरी, जेव्हा भेंडी जास्त चिकट होत असेल तर थोडंसं आमचूर पावडर टाकलं तरी चालतं. झाकण ठेवायचं, वाफ येऊ द्यायची, नंतर शेंगदाण्याचा कूट टाकायचा. शेंगदाण्याचा कूट टाकल्यानंतर पण भेंडी चांगली परतून घ्यायची. लास्टला टाका थोडंसं ओलं खोबरं. भेंडी झाली, आता घ्या काढून. भेंडी काढून घेतली की त्याच कढईमध्ये थोडंसं तेल टाकायचं. तेल टपलं की त्यात टाका राई, जिरं, हिंग. तडतड झाले की लगेच गवार टाका. गवार पण खमंग परतून घ्या, नाहीतर फोडणीच्या अगोदर पण गवार तव्यावर भाजून घेतली तरी चालतं. म्हणजे कसं गवार भाजली असली की फोडणी झाल्यानंतर जास्त परतावं लागत नाही. आता टाका हिरवी चटणी, मीठ, हळद. चटणी टाकल्यानंतर पण थोडीशी गवार परतू द्या, नंतर पाण्याचा शिपका मारा, 2 मिनिटं झाकण ठेवा. गवार थोडी निब्बर असली की पाण्याचा शिपका मारा लागतो. गवार शिजली की त्यात टाका शेंगदाण्याचा कूट, थोडंसं ओलं खोबरं. शेंगदाण्याचा कूट टाकल्यानंतर पण 2-3 मिनिटं गवार परतू द्यायची. कसं असते पोरी, काही भाज्याला थोडासा वेळ लागतो शिजायला, म्हणून केव्हा पण भाज्या घेत असताना कवळ्या भाज्या घ्यायच्या. गवार शिजली घ्या काढून, त्याच कढईमध्ये टाका तेल. तेल टपलं की टाका राई, जिरं, कढीपत्ता. तडतड झालं की लगेच हिरवी मिरची टाकायची. हिरवी मिरची परतली की लगेच डांगर टाकायचं. डांगर मुळातच गोड असतं, म्हणून ते थोडंसं तिखट करायचं असतं. मीठ हळद टाकायचं, इकडून तिकडून करायचं आणि पाण्याचा शिपका मारायचा आणि झाकण ठेवायचं. 2 मिनिटं वाफ येऊ द्यायची आणि लगेच डांगर शिजतं. झाकण काढलं की लगेच शेंगदाण्याचा कूट टाकायचा आणि थोडीशी कोथिंबीर टाकायची. डांगर शिजलं, आता घ्या काढून. डांगर काढणं झालं की त्याच कढईमध्ये थोडंसं तेल टाकायचं. तेल तपलं की राई टाकायची. राई तडतड करायला लागली की हिरवी मिरची टाकायची. हिरवी मिरची परतली की लगेच वालाच्या शेंगा टाकायच्या. वालाच्या शेंगा तर पहिले परतू द्यायच्या, नंतर मीठ हळद टाकायचं. मीठ हळद टाकल्यानंतर पुन्हा शेंगा परतायच्या, नंतर थोडंसं पाणी टाकायचं आणि झाकण ठेवायचं.
4 मिनिटांना झाकण काढायचं, बघायचं शेंगा शिजल्या की नाही. शेंगा शिजल्या असेल तर शेंगदाण्याचा कूट टाकून द्यायचा. थोडंसं ओलं खोबरं टाकायचं आणि इकडून तिकडून करायचं आणि भाजी प्लेटमध्ये काढून घ्यायची. आता त्याच कढईमध्ये पुन्हा तेल टाकायचं. तेल तपलं की टाका राई, जिरं, कढीपत्ता, हिंग. सारं तडतड करायला लागलं की लगेच हिरव्या मिरच्याची चटणी टाकायची. हिरव्या मिरच्याची चटणी परतली की टाका हळद. नंतर टाका उकडलेले बटाटे, चवीनुसार मीठ. बटाटा पण जेव्हा आपण भाज्या करत असतो तेव्हाच उकडायला ठेवायचा, म्हणजे कसं लास्टला बटाटा करायला सोपं पडतं. बटाटा फोडणीमध्ये चांगला परतून घ्यायचा. बटाटा परतलं की अर्ध लिंबू आणि साखर टाकायची, म्हणजे कसं बटाटा अजून चविष्ट लागतो. मात्र 2 मिनिटं बटाट्याला वाफ काढून घ्यायची. लास्टला कोथिंबीर टाकायची. नंतर भाजी काढून घ्यायची. भाजी काढणं झाले की त्या कारल्याकडे बघायचं. हेच ते कारलं आहे, त्याला सुरुवातीला आपण याच्यामध्ये मीठ टाकलं होतं. मीठ आता ह्या कारल्यामध्ये मुरलं आहे, याचं पाणी सर्व काढून घ्यायचं. कारल्याचं पाणी काढणं झालं की कढईमध्ये टाकायचं तेल. तेल टपलं की टाका राई. राई तडतड करायला लागली की टाका कोथिंबीर. आता टाका कारले. आता ध्यानात घे पोरी, जोपर्यंत कारले परतत नाही तोपर्यंत काहीच टाकायचं नाही. मीठ आपण पहिलेच टाकलं आहे म्हणून अजिबात टाकायचं नाही, नाहीतर पुन्हा टाकन कर खारट. इथं कारलं होण्यासाठी थोडासा वेळ लागन. अर्ध कारलं परतले की त्यात हिरवी चटणी टाकून द्यायची. वेळ लागन म्हणून इथं उभं राहायचं आणि दुसरं काम करायला घ्यायचं. कमी गॅसवर कारलं परतू द्यायचं. कारलं परतलं की त्या शेंगदाण्याचा कूट टाकायचा. पुन्हा कारलं परतू द्यायचं. नंतर लास्टला ओलं खोबरं आणि कोथिंबीर टाकायची. पोरी, झाल्या आता सात भाज्या. तुला कशी वाटली ही पद्धत? तुमच्याकडे पण अशाच पद्धतीने सात भाज्या बनवल्या जातात का? का एकाच भाजीमध्ये सात भाज्या मिक्स करून एकच भाजी बनवली जाते? सांग बरं. चाल पोरी, झाल्या आता सात भाज्या. ठोक एक लाईक. चला बरं, बनवा आता सात भाज्या आणि घाला पित्र जेवू.